मैत्रिणी, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. पहा, आज सकाळी सकाळी पाऊस सुरू झालाय. आज पण तीच हालत राहील, शेतात काम नाही करायला जायचं. सकाळी सकाळी पाऊस सुरू झालाय. ते पहा, डोंगरावर पण तिकडं पण दिसतोय. तिकडं जाणार आहेत आपण आज. आता घरची कामं उरकले का 11-12 वाजता मग जाऊ आपण. आप्पा जातील तोपर्यंत पुढं, आपण पाठीमागून जाऊ. चला तर मग स्वयंपाक करून घेते मी आता, आवरते सगळं, मग जाऊ आपण.
काढत काढत आहे. चला तर आपण बघूया. आप्पाने एका पिल्ल्याला धरला आहे.
धार काढायची त्रास देते ना तिला, मग असं धरून ठेवावं लागतं. त्रास देते ती मग. आपण दूध घेऊन जायचं ना आता?
हा, पाठच गेलं, चहा पिऊन आलो.
कुठं गावात ना?
हा.
पहाटे 5ला चहा लागतो तुम्हाला? पहाटे 5ला चहा प्यायला जाते मित्रांनो. गावात जाऊन येते, चहा पिऊन येते. आता परत दूध घेऊन जाणार. भरपूर चक्रा होते. आज बाजार आहे गावातला. बाजारात पण आप्पा चक्कर मारून येते ना आता एक.
पैसे दे ना.
काय?
वरांगणीचे.
हा?
वरांगणी सप्तेचे.
वर्गणी ना? हा, सप्ता पण आहे आमच्या गावात बसलेला. वर्गणी मागत आहेत तिथं. आता वर्गणी द्यायची आज. ते काय त्यांना सांगितलं ना, ते देणार आहे का? तुमच्या जवळच देणार आहे का? तुम्ही नेऊन द्या मग. किती दिवस सप्ताह आहे आप्पा अजून?
उद्या दिवस असेल काय?
उद्या समाप्ती आहे का? उद्या समाप्ती आहे मित्रांनो गावातल्या मी सप्त्याची. धार काढून घेऊ, स्वयंपाक करते आता. स्वयंपाक करावं लागेल. थंडी वाजते आता, वारा सुटलाय गार एकदम. स्वयंपाकाला लागले मित्रांनो मी आता. चपात्या करते, भाजी पण करून ठेवली. दाजींचा डबा भरते आता, मग ते जातील. मी 5 चपात्या करून ठेवल्यात, अजून करायचेच काम चाललंय. दूध तापून ठेवलंय, भाजी पण केली इथं मुगाचं मेथगं. भैया परत झोपून गेलाय. तो म्हटला आज रविवार आहे, झोपतो परत आता एकदा. झोपलाय तो. दीदी पण अजून उठली नाही. आवरून जायचं आपल्याला 10-11 वाजता डोंगराला. आप्पा येतील तोपर्यंत. आज बाजार आहे, बाजारात चक्कर मारून येतील आप्पा. भाजीला आणायचं काय विचारते जाताना. दूध घालायला जाते ना आता ते.
पहाटे 5ला चहा प्यायला जाते ती. पहाटे 5लाच उठते. गोलू पण जातो त्यांच्यासोबत, त्यांना सोबत. आपणला पहाटे पहाटे गावातला चहा लागतो, घरचा चहा नाही जमत. संध्याकाळीच घेते इथं. पैसे दिले का आप्पाला? होय हो, वर्गणीचे आ दिलेत म्हणते पैसे. आता आप्पा जातील वर्गणी घेऊन. मंगळवारी गोपाल काला आहे, त्या दिवशी ना समाप्ती, सप्ताह बसल्या गावात, त्याची समाप्ती. त्या दिवशी जाऊ आपण गावात. समाप्तीचं कीर्तन ते असतं ना, थोडं शूट करीन मग तिथलं पण. चला आता घेऊ आपण आवरून. दाजींचा डबा देते भरून, दाजी जातील आता. पोरांना उठवते मग डोंगराला. आम्ही पण जातो ना आता त्यांच्यासोबत मागून. चालले, स्वामीनी गेली पुढं, गोल्या पण निघालाय, गोल्या झाला तयार. आणि ऊन पण पडलंय थोडा, पाऊस पण येत असं झिमझिम येतोय थोडासा. आज तर वातावरण झालंय चांगलं, पण शेतात तर अजून पाणी साठलेलं आहे. हे पहा गोल्या, त्यांनी जेवण केलंय, चाललंय आता. चल गोल्या चल, पुढंपर्यंत काढून देऊ आपण आता थोडस, मग मागून जाऊ लगेच. रोडच्या पलीकडे जातील ते आता. भैया चाललाय सोडायला त्यांना पुढंपर्यंत. भैया पण येणार आहे डोंगराला. शेजारचे पण जनावर चरते तिथं साई मंदिरा शेजारी, शेजारचे इथं हिरवगार गवत त्यांना खात्यात मग त्या. तिच्या गाईच्या गळ्यात कसं बांधलंय, कुत्रे येत नाही तर कुत्र्यांना त्रास देऊ नये म्हणून बांधलेलं असते गळ्यात. कंठी बघा तिच्या गळ्यातली, तिच्या गळ्यात बांधलंय तसं. कुत्रे वैताग देत नाही, त्यांच्या त्यांच्यात भांडणं करीत नाही, त्या लागलं का बाजूला होतात ना म्हणून. बघ गुरुला बाय बाय करतोय. आपल्याला पण जायचंय भैया, आपल्याला पण जायचंय. ते पाच चालल्यात आता. पाणीच पाणी सगळीकडं.
हा हा, येऊ आम्ही तिकडूनच येऊ. आपण जो पलीकडच्या रस्त्याने आता तिथून जायला जागा नाही. आपण रोज जाते तिथूनच. हे पहा पाणी. स्वामिनी चल. आप्पा चप्पल काढून जाते पाण्यातून आता. चल स्वामिनी. स्वामिनी मागच राहते रोज, तिचं नेहमीच ठरलेलं असतं. ती निवांत हळूहळू मजेशीर जाते फिरत फिरत. भैया आण रे तिला. तेव्हा गोलू पण निघालाय पुढं. ते पहा आता तिकडं जायचंय लांब डोंगरावर. जाऊ आपण लगेच. बाकीचे पण जनावर येतील थोड्या वेळाने सगळेच आता गावातले पण. ते पहा रस्ता कसा आहे, त्या रस्त्याने जावं लागतं रोज. आण भैया, घे पुढं. चल स्वामिनी चल. त्यांना काढून देऊपर्यंत मग आपण मदत करावं लागती, त्याशिवाय नाही जात मग त्या. इथंच बसतात. इथं चरायला पण भरपूर आहे, पण बाकीचे जनावर असतात, त्याच्यामुळं मग आपण इकडं लांब डोंगराकडे घेऊन गेल्या ना निवांत चरतात त्या. चाललेत आप्पा, आपण पण जा मागून. चला आता. जाताना शेतात चरायला जाताना इथं पाणी पिऊन जातात गाया, परत घरी जाताना पण पाणी इथं पिऊन जातात. खूप मोठं आहे, पाठीमागं सगळं पाणी पसरलंय. ते पहा पाणी कंटिन्यू पाणी राहतं, पाणी कंटिन्यू राहतं. वाऱ्याने इतकं हलतंय पाणी, ते बघ किती पाणी हलतंय. वारच एवढं आहे ना इकडं, वाऱ्याने सारखं पाणी येतंय जातंय. ते का भैया पण उतरलाय पाण्याजवळ, त्याला पण प्यायचंय पाणी. हे पहा किती लांबपर्यंत पसरलेलं पाणी. पहा. शेतातले जनावर इथं पाणी प्यायला येतात. जवळच चरायला डोंगर पण आहे, तिकडं पण खूप लांबपर्यंत पाणी आहे. आता चला डोंगरावर जाऊ पुढं, आप्पा गेलेत पुढं. पोहोचले आपण डोंगरावर. आपण मागाशी गेलो होतो ते पाणी आहे तिथं. पोहोचले डोंगरावर. हा ते पहा तिथं हरण आहे, तुम्हाला दाखवते पुढं होऊन.
हरण आहे तिथं, दिसणार नाही. हे बघा हरण दिसलं का? ते हरण आहे तिथं. आणि इकडं काय दिसतंय म्हणलं काय माहिती, पांढरं काहीतरी दिसतंय. मैत्रिणींनो, माझा पार्ट 1 भाग आला आहे, दुसरा पण नक्की लवकर येईन. नंतरचा भाग पण बघा तुम्ही, पार्ट 2. तर बाय.